हुडकेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत बेसा येथील रो हाऊस प्लॉट नंबर 38 क्रिष्णा royal new Hanuman Nagar येथे राज्य उत्पादन शुल्क नागपूर विभागाने बनावट देशी विदेशी दारू निर्मितीच्या अवैध कारखान्यावर छापा टाकून धडक कारवाई केली. या ठिकाणी छाप्यामध्ये बनावट देशी विदेशी दारूचा कारखान्यासह मुद्देमाल जप्त करण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क आयुक्त राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपआयुक्त गणेश पाटील तसेच राज्य उत्पादन शुल्क नागपूरचे अधीक्षक सूरजकुमार रामोड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई 18 नोव्हेंबर रोजी करण्यात आली. यात विभागीय भरारी पथकाचा समावेश होता. बेसा येथील घटनास्थळी छापा टाकल्यानंतर येथे आढळून आलेले बनावट देशी विदेशी दारू व तयार करण्याकरिता वापरलेले स्पिरिट 200 लीटर, विदेशी दारूचा तयार ब्लेंड 175 लीटर, बनावट देशी दारू 513 बल्क लीटर, देशी दारू तयार करण्यासाठी लागणारे इसेन्स 10 लीटर, बनावट रॉकेट देशी दारू नावाचे कागदी लेबल, जिवंत पत्री बुचे, रिकाम्या बाटल्या, बनावट रॉयल स्टॅग विदेशी दारूचे जिवंत प्लास्टिक बुचे, रिकाम्या बाटल्या, एक दुचाकी वाहन व इतर साहित्य असे 11,93,082 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. या धडक कारवाईत मनीष नंदकिशोर जयस्वाल वयवर्ष 48, विशाल शंभू मंडळ वयवर्ष 28 यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे. इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे. सदर कारवाई विभागीय भरारी पथकाचे निरीक्षक दशरथ क्षीरसागर, दुय्यम निरीक्षक जगदीश यू पवार, मिलिंद व लांबाडे तसेच मंगेश कावळे निरीक्षक, दुय्यम निरीक्षक अमित वाघ क्षीरसागर, बळीराम इथर यांनी सहकार्य केले. जवान सर्वश्री गजानन राठोड, राहुल सपकाळ, सुधीर मानकर, किरण वैद, सचिन आडोळे, विनोद डुमरे यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. सदरील गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक श्री दशरथ क्षीरसागर, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभागीय भरारी पथक नागपूर विभाग हे करत आहेत. सध्या महाराष्ट्र राज्यातील देशी विदेशी मद्याच्या किमतीत वाढ झालेली असून त्या कारणास्तव तुलनेने स्वस्त असलेले मद्य परराज्यातून अवैधपणे आयात होण्याची तसंच बनावट दारू निर्मिती करून त्याची विक्री होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर मद्य हे विषारी व आरोग्यास हानिकारक असू शकते. अशी मद्याची आयात व विक्री करणे ही बाब महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 नुसार शिक्षा दंडास पात्र आहे. अवैध मद्य निर्मिती, विक्री, वाहतूक या संदर्भात कोणतीही तक्रार असल्यास राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1800 23 39 999 व व्हॉट्सअप क्रमांक 8422001133 यावर संपर्क साधावा असे आवाहन राज्य उत्पादन शुल्क विभागाने केले आहे.